Swarajyavarta, आवाज जनसामान्याचा.
आकोली येथे खोटे आरोप करून प्रशासनाची दिशाभूल करण्याबाबत व ग्रामपंचायत आकोली या स्वायत्त संस्थेची खोट्या तक्रारी करून समाज माध्यमात ग्रामपंचायतची बदनामी करणाऱ्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी. खालील कामे सार्वजनिक व वैयक्तिक विकास कामे मोठ्या प्रमाणात करण्यात आलेली आहेत. आकोली शिवारामध्ये ग्रामपंचायतीने शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी अडचणी येऊ नयेत म्हणून तेरा पांदन रस्त्यापैकी बारा पांदन रस्त्यांचे बांधकाम पूर्ण झाले आहे व एक रस्ता जो बाकी आहे तो रस्ता तक्रारदार सिद्धेश्वर सोळंके यानेच या रस्त्याचे काम आ अडवलेले आहे. सदरील रस्त्याची कामे ही दर्जेदार झालेली असून शेतकऱ्यांनी याबाबत समाधान व्यक्त केले आहे. त्याचबरोबर शेतकऱ्याला शेतातील मालवाहतुकीसाठी कुठलीही अडचण राहिलेली नाही. त्याचबरोबर आकोली ग्रामपंचायतीने डिजिटल अंगणवाडी बांधकाम, प्रशस्त प्लेग्राऊंड, दर्जेदार सिमेंट रस्ते, स्मशानभूमी बांधकाम, भूमिगत गटार अशा प्रकारच्या ग्रामपंचायतीने उत्कृष्ट दर्जाची कामे केलेली आहेत. याची पाहणी तत्कालीन सीईओ जिल्हा परिषद जालना वर्षा मीना मॅडम यांनी पाहणी करून सर्व कामाची प्रशंसा केली आहे व अशी कामे जिल्ह्यातील प्रत्येक ग्रामपंचायतीने करावीत असे आवाहन त्यांनी आकोली या गावातून प्रसार माध्यमातून केलेले आहे. swarajyavartaसाठी राम राठोड, जालना.
आहोत तर ते आमचे जे आकोली गावामध्ये विकासाची कामं झालेली आहेत, माननीय लोणीकर साहेबांच्या माध्यमातून ही कामं झालेली आहेत, त्या कामाचा सर्व प्रशासनाला व सर्वांना दाखवण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे. मी माझ्या गावातील सर्व लाभार्थी इथं घेऊन आलेलो आहे. मला ते उपोषण किती दिवस बसावं याचं काही घेणं देणं नाही, त्यांनी खुशाल बसावं. आम्ही कुठं भ्रष्टाचार केलेलाच नाही, तर आम्हाला ज्याला डर नाही त्याला काय, ज्याचे कामं उत्कृष्ट आहेत त्याला काहीच नाही. माझ्या गावात पांदन रस्ते उत्कृष्ट झाले आहेत, अंगणवाडी उत्कृष्ट झाले, माझ्या गावात स्मशानभूमी उत्कृष्ट झाली, अंडरग्राऊंड नाल्या झालेले आहेत, सिमेंट रस्ते झाले आहेत. असं कुठलंही काम नाही की ते माझ्या गावात झालेलं नाही. आणि वैयक्तिक लाभामध्ये शेततळे असतील, विहीर असेल, हे सर्व कामं उत्कृष्ट दर्जाची झालेली आहेत. त्याचं हे जिथे जागतं उदाहरण आहे. सर्व कामे झाले आहेत, कुठंही एक रुपयाचा भ्रष्टाचार नाही. त्यांनी चोवीस कोटीचा आकडा काल दाखवला. हे चोवीस कोटी आले कुठून हेच मला कळना की अहो चोवीस कोटीचं कुठं काही काहीच नाही ना. त्यांना आता पुढचे आम्हाला कामं करायचे, तो जर आकडा दाखवला असेल तर ते साहजिक आहे. सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे आज आम्ही इथं लाभार्थी आलोत याचं कारण एकच आहे की संबंधित जो तक्रारदार आहे त्या तक्रारदाराच्या विरोधात आम्ही पाझर तलावाची तक्रार केल्यामुळे त्यांनी हे उपोषणाचा खाट घातला आहे. प्रशासनाचं लक्ष दिशाभूल करत आहे दिशाभूल करत आहे त्यामुळे ते उपोषणाला बसलेले आहेत. मी प्रशासनाला आवाहन करतो की माझे काम तपासावे, सर्व गावात येऊन तपासावे, ज तपासावेत आणि तपासावेत आणि त्याचा सर्व उलगडा करावा. त्याचबरोबर मला काल नवल वाटलं की काल माझे आमदार तिथे येऊन बाईट देतात. अहो जेतल्या साहेब, तुम्ही प्रचारात जेव्हा येत होता तुमच्या गाडीच्या टायरला माती लागत नव्हती, अकोलीमध्ये पायी पायी फिरत होता संध्याकाळी, तेव्हा तुम्हाला पायाला माती लागली नाही. तुम्ही याचं सगळं उलगडा पाहायला पाहिजे होता, मग बाईट द्यायला पाहिजे होते. सुसज्ज आमदार आहोत तुम्ही, कालपर्यंत आम्हाला वाटलं, पण तुमचा भ्रष्टाचार किती आहे हे सर्व सर्व जनतेला माहीत आहे. तुम्ही मी आव्हान करतो की तुम्ही माझ्यासोबत ओपन चॅलेंजला बसावं, मी तुमच्यासोबत बसतो. मी एवढंच बोलून सर्व जनतेला आव्हान करतो, मीडियाला आव्हान करतो की तुम्ही जे सत्य आहे ते छापावं.
ओके, क्या है तुम्हारा?
ये बावड़ी की वजह से आ गया तो कोई बोलते कि इन्होंने पैसे खाए सरपंच की तरफ से. मैंने सरपंच ने एक रुपया भी नहीं खाया, अपना चाय पण नहीं पीते वो. क्या हमारे खेत में कुछ माल भी नहीं होता था, अब वहाँ चार पाँच हजार लाख का माल होता, नहीं तो रुपये का भी माल नहीं होता था, बावड़ी नहीं थी तो उसके पहले. क्या अब बावड़ी हो गई तो कोई कुछ कोई कुछ बोला, अभी वो कुछ एक रुपया भी खाते नहीं, किसका तो नहीं खाते, हमारा तो नहीं दूसरे का भी नहीं खाते वो किसका. ये आने का कारण इतना है कि सब लोग कैसे आए, क्या की वजह से आए कि ये खाते नहीं बोल के आए हम सब, तो हमारे तरफ से कहीं रुपया नहीं खाता वो बिगर पैसे का आते हमारे तरफ काम करके लेके आते, बोले तुम्हारा काम हो गया. क्या वो
ठीक है, इनके विरोध में कुछ लोग यहाँ पर उपोषण को बैठे वाले हैं, तो आपको क्या लगता है ये सही है क्या?
ये गलत मालूम होता, आप लोग विरुद्ध नहीं होना, किससे संगत झगड़ा नहीं होना, कुछ नहीं. क्या करने का, गाँव गाँव के अंदर रह के झगड़ा नहीं करते हम, किसका बोलते भी नहीं ये करो ना वो करो, क्या क्या मतलब नहीं वो झगड़े से. हाँ, हमको वो झगड़े से मतलब नहीं, क्योंकि हम बावड़ी मिली उनसे, हम हमारा काम होगा, हमको चार पाँच लाख का माल होता दर साल. क्या
तुम्हारे साथ में और कितने लोगों को मिले वो?
बाहेरच येता का? लय मस्त.
हमारे साथ में पांच लोगों ने हमने बावड़िया घर को खोदे, क्या ज़्यादा खोदे, उनने रुपया भी दिए ना हमने उनको.
किती जण किती जण किती जण गावात?
पांच लोगों ने हमारे वक्त बावड़े खोदे ना हमने पांच जन ने, तो हमने रुपया भी नहीं दिए उन, उनको, चाय भी नहीं पिलाए, तो उन्होंने पैसे हमारे पूरे नहीं दिए. साहेब ने कोई से साहेब ने भी रुपया भी नहीं दिया और कुछ नहीं. क्या हो एक साहेब, मेरा नाम हुसैन है, हुसैन गुलाब शेख.
क्या नाम क्या नाम है चीज़ तुम्हारा?
त्याचा अहवाल हा आम्ही काही दिवसापूर्वी जिल्हा परिषदला दिला होता. त्या अहवालाची थोडीशी माहिती मी तुम्हाला देतो, जेणेकरून आम्ही काय कामं केले आहेत. असाच अहवाल मी विभागीय आयुक्तांना पण एक दिलेला आहे याची प्रत. आणि सर्व कामे माननीय बबनरावजी लोणीकर साहेब, राहुलभाई लोणीकर यांच्या मार्गदर्शनाखाली झालेली आहेत. यांच्या यांनी जो अकोली गावाला भरघोस निधी दिला त्या त्याच्यात ही कामे झालेली आहेत. सर्वात मोठं लहान मुलांना खेळण्यासाठी ते प्लेग्राऊंड आम्ही केलेलं आहे. जी की गाडा जागा अतिक्रमण केलेली होती, अतिक्रमण काढून हे प्लेग्राऊंड केलेलं आहे. सुसज्ज असं प्लेग्राऊंड झालेलं आहे मुलांना, लहान मुलांना खेळण्यासाठी. त्याचबरोबर एक खोल जागा होती आणि तिथं अतिक्रमण होतं, त्या जागेवर आम्ही बराचसा मुरून टाकून जागा वरती आणून तिथं जालना जिल्ह्यातली नाही तर महाराष्ट्रातली एम आर जी एस अंतर्गतची पहिली डिजिटल अंगणवाडी आम्ही अकोलीत करण्याचा प्रयत्न केला आहे. वर्षा मॅडम मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली अंगणवाडी झालेली आहे. त्याचबरोबर अकोली गावामध्ये दलित वस्ती आणि दलित समाज व सार्वजनिक स्मशानभूमी अशा दोन स्मशानभूमी, अशा सुसज्ज अशा स्मशानभूमी आम्ही अकोली गावामध्ये सर्वांसाठी केलेल्या आहेत. त्याचबरोबर अकोली गावामध्ये आजपर्यंत तेरा पांदन रस्ते मंजूर झाले आहेत, त्यापैकी बारा पांदन रस्ते आम्ही पूर्ण केलेले आहेत. आणि गावात जे शेतकरी, ज्या शेतकऱ्यांना अडचणी होत्या जाण्या येण्याच्या दळणवळणासाठी, ते सर्व अडचणी दूर केलेल्या आहेत. याच्यामुळे गावातले वाद पण बऱ्याच प्रकारे मिटले आहेत. या सर्व कामांना माननीय लोणीकर साहेबांनी दोन वेळेस व्हिजिट दिलेली आहे.
ह्या सर्व कामाचे फोटो जी पी आर एसमध्ये काढून आम्ही हा अहवाल छोट्या असा आयुक्तालय आणि जिल्हा परिषद जालना यांना बऱ्याच दिवसापूर्वी दिला आहे. आज यांना दाखवण्याचे या सर्व जाहिराती करण्याचं याच्यात काहीच नाही आहे. जे काम आहे तेच दाखवण्याचं काम आम्ही याच्यात केलेलं आहे. त्याचबरोबर गावात वैयक्तिक लाभाच्या माझ्या गावात जवळपास मागच्या सतरा अठरामध्ये एक पासष्ट विहिरी आम्ही शेतकऱ्यांना दिलेल्या आहेत. त्यापैकी बासष्ट विहिरी पूर्ण झालेल्या असून त्यातील जवळपास सतरा ते अठरा बागायतदार बारमाही बागायतदार झालेले आहेत आणि बाकी हंगामी बागायत त्यांचे आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट तर वाढलंच, त्यापेक्षाही अधिक त्या उत्पन्नात भर आली. जी संकल्पना राज्य सरकार आणि केंद्र सरकारची होती की मागेल त्याला विहीर आणि शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करायचं, त्या संकल्पनेत कुठेतरी आम्ही आकोली गाव यामध्ये उतरलेलो आहे आणि बऱ्यापैकी असे छान कामं आम्ही केलेले आहेत. आमच्या गावामध्ये वैयक्तिक लाभामध्ये शेततळ्याचं पण काम आम्ही शेतकऱ्यांना करून दिलेलं आहे ग्रामपंचायतमार्फत. वृक्ष लागवडीमध्ये वनीकरणमार्फत वृक्ष लागवडीचे पण आम्ही ग्रामपंचायतमार्फत त्यांना करून दिलेलं आहे. त्याच्या व्हिजिट वेळोवेळी डेप्युटी सी ओ असतील, सी ओ असतील यांनी वेळोवेळी अकोलीत गावात व्हिजिट देऊन केलेले आहेत, त्याचेही पुरावे आहेत. गावातील जे सुसज्ज असे पांदन सिमेंट रस्ते आम्ही अकोली गावात केलेले आहेत. ह्या हा पूर्वीचा सिमेंट रस्ता आहे, ज्या जी जागा आहे ही पूर्वीची आहे आणि त्यानंतर हा सिमेंट रस्ता आम्ही केलेला आहे. हे जे पूर्वीचे फोटो आणि काम झाल्यानंतरचे फोटो यामध्ये सर्वस्व तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि नीमा अरोरा जेव्हा जिल्हा परिषदच्या शिव होत्या त्यावेळेस आम्ही आमच्या अकोलीच्या वतीने मी स्वतः हँडवॉश मशीन जिल्हा परिषदेला भेट दिली आहे, त्याचे हे फोटो आहेत. असे विविध कामं अकोली ग्रामपंचायतीने केलेले आहेत. पण काही राजकीय पोटसुळापोटी आमच्या गावातील विरोधक असतील यांनी आज उपोषणाचा घाट इथे घातलेला आहे. हा घाट घालून त्यांना काय साध्य करायचे हे मी तुम्हाला खुलाशासहित संदर्भासहित त्यांच्या पुराव्यासहित सिद्ध करणार आहे. पुरावे पण मी तुम्हाला दाखवणार आहे. यांचं उपोषणामागचं खा खरं फलित काय आहे. यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांचे वडील जिल्हा परिषद सदस्य होते, तो मार्केट कमिटीचा सभापती राहिला, पण एकही मुरमाचं टोपलं गावात आणू शकला नाही, एक रुपया दमडी रुपया पण आणू शकलेला नाही आजपर्यंत. जो सिद्धू सोळंके हा सभापती राहिला, त्याचे वडील जिल्हा परिषद सदस्य राहिले, त्यांनी एकही रुपया गावासाठी निधी आजपर्यंत आणलेला नाही. त्याचं उपोषण करण्यामागचं कारण आहे, आम्ही अकोली ग्रामपंचायतीने अ, चे कामं तर भरपूर झालेली आहेत आणि वैयक्तिक लाभ पण भरपूर दिलेले आहेत. आज वीस वर्ष झालं ग्रामपंचायत माझ्या ताब्यात आहे आणि अजून वीस वर्ष ग्रामपंचायत माझ्या ताब्यात राहील असं ठामपणे मी सांगतो, छाती ठोकपणे. कारण की प्रत्येक लाभार्थी असतील, ज- शेतकरी असतील, वैयक्तिक लाभ असेल, घरकुल असेल, संडास असेल, प्रत्येक योजनेत अकोली ग्रामपंचायत अग्रेसर आहे हे तुम्हाला ठामपणे सांगतो. आणि याच्या पुढचा एक विषय मुद्दामून सांगण्याची गरज अशी आहे की उपोषण बसण्याला जे सिद्धू सोळंकी उपोषणाला बसलेला आहे, यांनी उपोषण करण्यामागचं कारण एक आहे. यांचे वडील जेव्हा जिल्हा परिषद सदस्य होते त्यावेळेस त्यांनी एक पाझर तलाव केलेला आहे अकोली गावामध्ये. तो पाझर तलावामध्ये त्यांची जमीन अधिग्रहण झाली. अधिग्रहण होऊन त्या जमिनीचा मोबदला.